मराठ्यांचं अख्ख्या जगातील जुलुमशाहीला पुरून उरणारं साम्राज्य महाराष्ट्रात निर्माण झालं. मात्र या दिवसेंदिवस पौर्णिमेच्या चंद्राप्रमाणे कलेकलेने वाढणाऱ्या पराक्रमी साम्राज्याची सूत्रे हाताळण्यासाठी राजधानी राजगडाची जागा तितकीशी विस्तृत नव्हती. मात्र गिरिदुर्ग राजगडापेक्षा वरचढ जागा सापडणेही बहुत मुश्किल होतं. मात्र जावळी मोहिमेदरम्यान तशी एक जागा राजांच्या दृष्टीस पडली, ती म्हणजे rasivataच्या डोंगरावरील दुर्गम विस्तृत जागा. आणि याचं वर्णन सभासदाने सभासद बखरीत देखील केलं आहे. ते असं आहे की, राजा खासा जाऊन पाहता गड बहुत चखोटा, चौतर्फा गडाचे कडे तासल्याप्रमाणे गिडगा उंच, पर्जन्यकाळी कडियावर गवत उगवत नाही आणि धोंडा तासीव एकच आहे. दौलताबाद पृथ्वीवर चखोट गड खरा, परंतु तो तोकडा. दौलताबादचे दशगुणी गड उंच असे देखून राजे बहुत संतुष्ट झाले आणि बोलिले, तख्तास जागा हाच गड करावा. त्या जावळी मोहिमेचं वर्णन करणारी आणि चंद्रराव मोऱ्यांचा गर्व हरण करणारी ही व्हिडिओ आपल्या या चॅनलवरती उपलब्ध आहे, ती तुम्ही पाहू शकता. राजांच्या मुखातून ही इच्छा प्रकट झाली आणि मग कित्येक पाथरवट, लोहार, सुतार, गवंडी असे कित्येक मावळे कामाला लागले. मराठ्यांची झुंजारू, अभेद्य, विस्तृत, सुंदर राजधानी व त्यावरील हर एक वास्तू कशी असावी याचं चित्र ज्या माणसाने आपल्या बुद्धिमत्तेने रेखाटलं आणि ते सर्व कामगारांच्या मदतीने सत्यात उतरवून घेतलं, ते मुख्य महान अभियंता म्हणजेच इंजिनियर श्री हिरोजी इंदलकर यांचे सोबती आबाजी सोनदेव तसेच सुरक्षेच्या दृष्टीने रायगडाची बांधणी सरनोबत प्रतापराव गुजर यांच्या देखरेखीखाली करण्यात आली.